मुन्ना महाडिक यांनी गोकुळच्या अध्यक्षांना केंद्रस्थानी ठेवून संपूर्ण सत्तास्थान उलथवून टाकण्याचा डाव आखला. अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी मात्र पदत्याग करण्यास स्पष्ट नकार दिला. त्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची महायुतीकडून अध्यक्षपदावर आपला माणूस बसवण्याची हालचाल चालू झाली. पण एका रात्रीत घडलेले घटनाक्रम पालटले आणि काही संचालक विरोधात गेले. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन आलेले डोंगळे यांचे मनसुबे समजल्यावर सत्ताधारी 19 संचालकांनी त्यांना कात्रजचा घाट दाखवण्याचा निर्णय घेतला. पण प्रश्न असा आहे की गोकुळमध्ये नेमकं काय सुरू आहे, गोकुळचं राजकारण इतकं महत्त्वाचं का ठरतंय आणि या सगळ्याचा पुढे काय परिणाम होणार आहे, हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. राज्यातील सर्वात मोठा सहकारी दूध उत्पादक संघ म्हणून ओळखला जाणारा गोकुळ हा एक कोल्हापुरात एक प्रभावी राजकीय केंद्र मानलं जातं. महाविकास आघाडीच्या काळात महाडिकांचे सत्ता स्थापन उखडून बंटी पाटील व हसन मुश्रीफ यांनी गोकुळवर वर्चस्व प्रस्थापित केलं. प्रारंभिक काळात बंटी पाटील गटातील नारायण पाटील अध्यक्ष होते, तर मागील 2 वर्षापासून अरुण डोंगळे हे अध्यक्षपद सांभाळत आहेत. त्यांचा कार्यकाळ 25 मे रोजी पूर्ण होत आहे. त्यानंतर वर्षभरासाठी नवीन अध्यक्षांची निवड होणार असून मग गोकुळची निवडणूक लागेल हे स्पष्ट आहे. या स्थितीत डोंगळे यांनी राजीनामा देणं अपेक्षित असताना त्यांनी स्पष्ट नकार दिला आहे आणि इथूनच खरी राजकीय रणधुमाळी चालू झाली आहे. डोंगळे यांच्या मागे धनंजय महाडिकांचा हात असल्याचे बोलले जात आहे. बंटी पाटील आणि मुश्रीफ यांची सत्ता स्थापन डळमळीत व्हावी यासाठी डोंगळे यांना मोहरा बनवण्यात आला आहे. अरुण डोंगळे हे मुश्रीफ गटाचे असून त्यांचा झुकाव शिवसेनेकडे असल्याचं बोललं जात आहे. जर ते शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश करतात तर महायुतीला गोकुळवर नियंत्रण मिळवता येईल. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी डोंगळे यांना राजीनामा न देण्यास स्पष्टपणे सांगितलं आहे. हे डोंगळे यांनी माध्यमाशी बोलताना सूचित केलं. पूर्वी देखील धनंजय महाडिक रणनीती आखून ऋतुराज पाटील यांना पराभूत करून अमल महाडिक यांना विधानसभेत विजयी केलं होतं. त्यामुळे पाटील गट महाडिक यांच्यावर साक्षरतेने डोळा ठेवून आहे. गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी मुंबई गाठून मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेतली. त्या भेटीला त्यांना राजीनामा न देण्याचे आदेश मिळाले. हे स्पष्ट झाल्यावर सतेज पाटलांनी रात्री सूत्र हातात घेतली आणि रात्रीतून सत्तास्थिती पलटली. 21 पैकी 19 संचालक डोंगळेंच्या विरोधात गेले. जर डोंगळे यांनी राजीनामा दिला नाही तर त्यांच्या विरोधात अविश्वासाचा ठराव आणण्याची हालचाल चालू झाली आहे. सध्या 21 संचालकांपैकी किमान 7 संचालकांनी अविश्वास ठरावाची मागणी करावी लागेल. त्यानंतर बोलावण्यात येणाऱ्या विशेष सभेत 14 संचालकांनी ठरावास पाठिंबा दिल्यास डोंगळे यांना अध्यक्षपदावरून पायउतार व्हावं लागेल. पण गोकुळच्या निवडणुकीत विरोधी गटातील 4 उमेदवार निवडून आले होते. त्यापैकी श्रमिका महाडिक, अमरसिंह घाटगे हे भाजपाशी निगडीत आहेत, तर वसंत खाडे आणि डॉक्टर चेतन नरके यांची भूमिका सध्या तरी अनिश्चित आहे. डोंगळे यांच्याशी पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांचे चांगले संबंध आहेत. आमदार चंद्रदीप नरके यांचे बंधू अजित नरके, SR Patil, AY Patil यांचे नेतृत्व करणारे प्राचार्य किसन चौगुले हे एकत्र राहण्याची शक्यता आहे. तसेच राज्यस्तरावर डॉक्टर विनय कोरे हे मुख्यमंत्री फडणवीस यांचे समर्थक असल्यामुळे त्यांनाही याच प्रवाहात सामील होण्यास सांगितलं जाईल. तसेच संचालक डॉक्टर सुजित मिणचेकर हेही शिंदे गटात असल्याने त्यांची भूमिका ठरलेलीच आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्या डोंगळे यांच्या बाजूने 10 संचालक आहेत. त्यामुळे अविश्वास ठराव आणता येईल, मात्र तो यशस्वी करण्यासाठी 14 संचालकांचे समर्थन मिळवणे हे या नेत्यांसमोर मोठं आव्हान ठरणार आहे. गोकुळवर ज्याची सत्ता त्याचं जिल्ह्याच्या राजकारणात वर्चस्व असतं, हे समीकरणच तयार झालं आहे. कोल्हापुरातील आनंदराव पाटील यांनी 1663 मध्ये हा संघ स्थापन केला. माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी गोकुळवर 3 दशके सत्ता प्रस्थापित करून राजकीय बळ वाढवलं. माजी आमदार PN Patil आणि माजी चेअरमन अरुण नरके यांनी त्यांना साथ दिली. मात्र यावेळी काँग्रेसचे सतेज पाटील आणि राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ व शिवसेनेचे खासदार संजय मंडलिक यांनी एकत्र येत निवडणुकीत 21 पैकी 17 जागा ह्या विरोधी आघाडीने जिंकल्या, तर सत्ताधारी गटाला केवळ 4 जागांवर समाधान मानावं लागलं. खरं तर ही लढत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती नव्हती, ती होती राजर्षी शाहू आघाडी विरुद्ध राजर्षी शाहू शेतकरी आघाडी. यात हसन मुश्रीफ, प्रकाश आंबेडकर, सतेज पाटील, विनय कोरे आणि चंद्रदीप नरके यांनी याचं नेतृत्व केलं. मात्र अध्यक्षपदावरून सत्तांतर साध्य करण्यासाठी महाडिक यांनी रणनीती आखली. सतेज पाटील यांचा यावर स्पष्ट विरोध आहे. जर डोंगळे यांनी राजीनामा दिला नाही तर सतेज पाटील नाराजी दाखवू शकतात. याचा थेट परिणाम जिल्हा बँकेतील सत्ता समीकरणावर होईल, कारण बँकेमध्ये मुश्रीफ यांची पकड सतेज पाटलांच्या आशीर्वादामुळेच आहे. अशा स्थितीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. अनेक सहकारी संस्था राष्ट्रवादीच्या ताब्यातून जाऊ शकतात, ही भीती अजित पवार यांना देखील आहे. त्यांनी ती व्यक्तही केली. त्यामुळे डोंगळे यांनी राजीनामा द्यावा या भूमिकेवर मुश्रीफ आणि सतेज पाटील ठाम आहेत. कोल्हापुरात या पेटलेल्या राजकीय रणधुमाळीचा शेवट काय होतो, डोंगळे राजीनामा देतात का आणि सतेज पाटील पुढे काय भूमिका घेतात हे पाहणे निर्णायक ठरेल. मात्र या सगळ्या सत्ताकारणात सर्वसामान्य जनता मात्र भरकटत चालली आहे हे निश्चित. यावर आपले मत काय आहे ते आम्हाला खाली कमेंट करून नक्की कळवा आणि कोल्हापूर पॉलिटिक्स या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.